चला, आज आपण जाऊया आयडियलच्या दुकानात अजून एक नवीन पुस्तक बघायला. सहामाही चालू घडामोडी जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस, संपादक आहे देवा जाधवर, युनिक अकॅडमी यांनी प्रकाशित केलेलं बहात्तरावी एडिशन आहे. आपण पुस्तक बघतच आहोत, काय काय पुस्तकात आहे ते बघणार आहोत. अनुक्रमणिका बघितली. पुस्तकाची किंमत आहे दोनशे साठ रुपये. चालू घडामोडीचं नवीन आलेलं पुस्तक आहे, सहा महिन्याचं, जानेवारी पासून ते जून पर्यंतची सर्व माहिती या पुस्तकात दिलेली आहे. मंथली करंट अफेअर पण या पुस्तकात दिलेलं आहे. आपण पुस्तक बघतच आहोत. हे पुस्तक एम पी एस गट क, गट ड, मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा, पोलीस भरती, तलाठी भरती, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असं हे पुस्तक आहे. आपण पुस्तक बघत आहोत, काय काय पुस्तकात आहे ते. देवा जाधवर सरांचं पुस्तक आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. आपण पुस्तक चालतच आहोत, काय काय या पुस्तकात आहे, कोणते विषय आहेत, कशी मांडणी केली आहे बघितलीच. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता किंवा इतरही पुस्तकं तुम्ही चालू घडामोडीची विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.